सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजवाडा येथे पती पत्नीमध्ये झालेल्या कौटुंबिक वादातून पतीने आपल्या पत्नीच्या मानेवर धारदार कोयत्याने वार करून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की सातपूर परिसरातील राजवाडा येथे सिंधुबाई पिटे वय वर्ष अठ्ठेचाळीस ही महिला आपल्या मुलांसोबत भाड्याने घर घेऊन राहत होती. गुरुवारी रात्रीच्या सुमारास पती पत्नी यांच्यात वाद झाल्याने पतीने सिंधुबाईच्या मानेवर धारदार कोयत्याने सपासप वार केला. यात सिंधुबाई रक्ताच्या थारोळ्यात पडली. यात ती मयत झाली. पत्नी सिंधुबाई मयत झाल्याचे लक्षात येताच पती फरार झाला. दरम्यान रात्री बारा वाजेच्या सुमारास मयत सिंधुबाईचा मुलगा घरी आल्यावर त्याची आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसताच त्याने तत्काळ सातपूर पोलिसांना कळविले. दरम्यान सातपूर पोलीस तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे.
बोल ना.
माझे नाव शहानू दिलीप पिठे.
हं.
मी पावणे बारा वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आत या त्या आजूबाजूचे लोक जमा केले. तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला होता मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं.
हां, किती वाजता तू घरी आला?
पावणे बारा वाजता.
हा, पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती.
हं, हं.
ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होता का घरी होती?
हां, ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
हां, साई वडेवाले.
साई वडावाले किती वर्षापासून होती?
हां, दोन एक वर्ष झाले असं.
ओके.